हॅलो फ्रेंड्स, तर चला एकदम सोप्या पद्धतीने आज आपण बनवूयात बालुशाही. एकदम कमी वेळेमध्ये कमी साहित्यामध्ये झटपट होणारी एकदम रसरशीत बालुशाही. तर बघू शकता किती छान अशी रसभरीत बालुशाही झालेली आहे. वरून क्रिस्पी आहे तर आतमध्ये एकदम सॉफ्ट आहे, मऊ आहे. तर चला कशी बनवायची आपण ते बघूयात. तर इथे मी 2 कप मैदा घेणार आहे. इथे मी 2 कप मैदा घेतलेला आहे. तर तुम्ही वाटीच्या मापाने सुद्धा घेऊ शकता किंवा कपाच्या मापाने घेतलं तरी पण चालतं. 2 वाटी मैद्यासाठी मी ते घेतलं आहे 2 चमचे, म्हणजेच अर्ध्या कपापेक्षा थोडंसं कमी साजूक तूप. त्यानंतर यामध्ये 2 चमचे मी दही घालून घेतलेलं आहे. यामध्ये एकदम कमी सोडा घातलेला आहे खाण्याचा. त्यानंतर चवीनुसार एकदम चिमूटभर मीठ टाकलं आहे. आता सगळं पिठाला मिक्स करून घ्यायचं. या पद्धतीने एकदा बालुशाही बनवून बघा, एकदम झटपट होते. 10 मिनिटांमध्ये आपली बालुशाही तयार होते. इतकी सोपी पद्धत आहे आणि सगळं साहित्य आपल्या घरामध्ये अवेलेबल असतं, त्यामुळे तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. सगळ्या पिठाला मी सगळं लावून घेतलेलं आहे, तूप आणि दही ते सगळंच. तर आता यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे, थोडंसं सैलसर, जास्त सैल पण नाही, मीडियमच ठेवायचं आहे. किंवा तुम्ही दुधामध्ये सुद्धा मळू शकता हे पीठ. एकदम छान अशा बालुशाही तयार होतात. जर कधी गोड खावंसं वाटलं किंवा बालुशाही जर खावीशी वाटत असेल तर नक्कीच या पद्धतीने बनवून बघा. एकदम लवकर होणारी, 10 ते 15 मिनिटांमध्ये तयार होते बालुशाही. तर इथे पीठ असं जोर देऊन थोडंसं मळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली बालुशाही जी वरून खस्ता म्हणजे एकदम अशी क्रिस्पी होणार आहे, जास्त कडक पण नाही, अशी क्रिस्पी टाईप आणि आतमध्ये सॉफ्ट होणार आहे, एकदम मऊ रसभरी. तर इथे पीठ मळून घेतलेलं आहे मी. तर बघू शकता अशा प्रकारे आपला पीठ हवं हे. आता हे 5 मिनटं मी असं झाकून ठेवणार आहे. तर आता 5 मिनिटानंतर आपण आता बालुशाही बनवून घेऊयात. त्यानंतर ह्या पिठाचे असे छोटेसे गोळे करायचे आणि मध्ये होल पाडून आपल्या बालुशाहीच्या आकारामध्ये करून घ्यायचे आहेत. एकदम सोप्या पद्धतीने आहे. तर बघू शकता मी कशी बनवते ते. थोडंसं चपटा करायचा आणि बोटानेच असं बोट घालून आपल्याला होल पाडून घ्यायचं मध्ये. तर बघू शकता बालुशाही तयार झालेली आहे. तर दुसरीसुद्धा मी तुम्हाला बनवून दाखवते. एकदम सोपी गोल करायचं अगोदर गुलाबजामसारखं, त्यानंतर थोडंसं चपटायचं म्हणजे खाली थोडंसं दाबायचं आणि मध्ये बोट घालून असं होल पाडायचं. दुसरीसुद्धा बालुशाही आपली ते तयार झालेली आहे. तर आपण तिसरीसुद्धा बनवून घेऊयात. तर अशाच पद्धतीच्या मी सगळ्याच बनवून घेणार आहे. थोडंसं अगोदर चेपटं करायचं त्याला आणि मग होल पाडायचं, जेणेकरून सोपं जातं होल पाडायलासुद्धा. तर बनवल्यात मी 2-3.
तर अशाच प्रकारचे मी सगळ्या बनवून घेणार आहे. एकदा नक्की बनवून बघा या पद्धतीने, खरंच खूप टेस्टी होते, एकदम छान होते, कमी साहित्यामध्ये कमी वेळेमध्ये. तर बघू शकता तुम्ही झटपट होणारी बालुशाही एकदा बनवून बघाच, एकदम मस्त रसभरी होते, मुलांना खूप आवडते असं काही गोड. आता कशा उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागलेल्या आहेत तर असं काही ना काही मागत असे दुपारी. तर मी सगळ्या बालुशाही बनवून घेतल्या. त्यानंतर मी ते तेल गरम करायला ठेवलेलं आहे गॅसवरती, तोपर्यंत आपण पाक बनवून घेऊया. इथे मी 2 कप जे आहेत ते मी पाणी घेतलेलं आहे, यामध्ये साखर टाकून घ्यायची. तर इथे मी 1.5 वाटी साखर टाकलेली आहे, 1.5 वाटी साखर. आणि आता हे आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे, तोपर्यंत आपलं तेलसुद्धा गरम झालेलं आहे ते. तर मी चेक करून बघितलं तेल गरम झालं. त्यानंतर पाकामध्ये इलायचीची पावडर टाकली तरी चालतं किंवा तुम्ही इलायची सोलूनसुद्धा टाकू शकता. पाक बनतोय तोपर्यंत आपण इथे बालुशाही तळून घेऊयात. बालुशाही तळताना कमी गॅस ठेवायचा, जेणेकरून बालुशाही वरून क्रिस्पी होईल आणि आतमध्ये कच्ची राहील असं होता कामा नये, त्यासाठी कमी गॅसवरती आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर अगोदर सुरुवातीला मी 3 तळून घेते, म्हणजे मला अंदाज येईल की कशा होतात ते. तर एका साईडने तळून घ्यायच्या, दुसऱ्याही साईडने आपल्याला असं आलटून पलटून तळून घ्यायच्या आहेत. एकदम मस्त होतात क्रिस्पी. त्यानंतर दुसऱ्याही साईडने पलटून घेतल्या, एकदम रसभरीत अशा झालेल्या होत्या, सगळ्यांना खूप आवडल्या. म्हणजे कमी साहित्यामध्ये कमी वेळेमध्ये तुम्ही खाण्याच्या सोड्याऐवजी आपण केक बनवताना जी पावडर घालतो बेकिंग पावडर, ती घातली तरीसुद्धा चालतं किंवा बेकिंग सोडा घातला तरीसुद्धा चालतो. तर इथे मी खाण्याचा सोडा असतो तो साधा सोडा घातलेला आहे, त्याने सुद्धा छान येतात. तर आपल्या इथे तळून झालेले आहेत अशा प्रकारे, जास्त लालसर करायच्या नाहीत, तर हा कलर आपला ठीक आहे. तर आता काढून घेऊयात. बघू शकता किती छान असं क्रिस्पी झालेले आहेत वरनं, आतमध्ये एकदम मऊ रसरशीतच आपल्याला हवी असते तशीच सेम झालेली होत्या. इथे पीठ मळताना तूप टाकायचं आहे, तर तेलाने बालुशाही ही कडक होते, तर तुपाने ही खुसखुशीत होते. तर तळून घेतल्या अशा प्रकारे मी, तर दुसऱ्यासुद्धा मी तळून घेणार आहे. तर बघू शकता छान अशा आलेल्या आहे, कलरसुद्धा छान झालेला आहे त्यांचा ब्राउनिश. तर दुसऱ्यासुद्धा टाकून घेऊयात. आणि तळताना कमी गॅसच ठेवायचा, फुल गॅस अजिबात करायचा नाही पूर्ण तळेपर्यंत, कारण तळल्यावरती वरून त्या दिसतात तशा, परंतु आतमध्ये कच्च्याच राहतात मग.
तर मी आता चेक करते पाक कसा झाला. आपला पाक जो आहे गुलाबजामसाठी आपण पाक बनवतो तसाच हवा आहे, एक तारी पाकसुद्धा नको आहे आपल्याला आणि जास्त घट्टसुद्धा नको आहे आणि पातळसुद्धा नको आहे. आपण गुलाबजामसाठी जसा पाक बनवतो तसा पाक आपल्याला हवा इथे. तर मी काढून घेतल्या सगळ्या. तर बघू शकता अशा प्रकारे खूप क्रिस्पी झालेल्या होत्या. तर शेवटच्या सुद्धा मी ज्या राहिल्या आहेत त्या तळून घेते आणि पाकामध्ये आपण टाकून घेऊया त्या तळता येत तोपर्यंत. तर इथे पाकसुद्धा रेडी आहे आणि बालुशाही जी आहे ती मी पाकामध्ये टाकून घेतलेली आहे. दोन्ही साईड आपल्याला जास्त वेळ पाकामध्ये ठेवायचे नाही, थोडा वेळ एक 5 मिनिटभर ठेवायचे आणि लगेच काढून घ्यायचे आहे. पाक पेईपर्यंतच ठेवायचे आहे, मुरेपर्यंत. तर आपण ह्यासुद्धा तळून घेऊ आणि त्यामध्ये पाकामध्येच टाकून घेऊयात. एकदम मस्त अशा क्रिस्पी झालेल्या आहेत ह्यासुद्धा. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्या एकदम मस्त मुरलेल्या आहेत पाकामध्ये. तर आता त्यांना काढून घ्यायचं. तर मी शेवटच्यासुद्धा ह्या ज्या आहेत त्यासुद्धा तळलेल्या आहे आपल्या बऱ्यापैकी, त्यासुद्धा पाकातच टाकून घ्यायच्या. नंतर पहिल्या काढून घ्यायच्या आणि ह्या टाकून द्यायच्या. आहे की नाही सोपी पद्धत, एकदम झटपट होणारी बालुशाही. एकदा तुम्ही बनवून बघा आणि कशी झाली मला नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच एक लाईक करा. तर ह्यासुद्धा तळलेल्या आहेत. तर बघू शकता किती छान वरून क्रिस्पी झालेल्या आहेत, एकदम मस्त. आता ह्या एका साईडला टाकल्या तोपर्यंत दुसऱ्यासुद्धा काढून घेतलेल्या आहेत. एकदम रसभरीत अशी बालुशाही तयार झालेली आहे. तर यांनासुद्धा आलटीपलटी करून पाकात मुरून घ्यायचं, जेणेकरून सगळा पाक जो आहे पाकसुद्धा संपलेला आहे, थोडाच राहिलेला आहे, एवढ्यात ते पिऊन घेतील तो पाक. तर ह्यासुद्धा आपण 5 मिनिटानंतर काढून घेतलेल्या आहेत. तर झाल्या मस्त अशा खुसखुशीत आणि पाकसुद्धा संपलेला आहे, एकदम थोडासा उरलेला आहे. तर अशा प्रकारे सगळ्या बालुशाही ज्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत. तर बघू शकता आतमध्ये एकदम सॉफ्ट मऊ आहे रसरशीत आणि वरून क्रिस्पी आहेत. तोंडात टाकताच विरघळेल इतकी छान अशी क्रिस्पी झालेली आहे आपली बालुशाही. नक्कीच या पद्धतीने तुम्ही बनवून बघा. तर मी तुम्हाला एक तोडूनसुद्धा दाखवते, एकदम मस्त अशी रसभरीत. तर बघा किती छान अशी सॉफ्ट झाली आहे आतमध्ये, वरून क्रिस्पी आणि सॉफ्ट आतमध्ये. तर खायलासुद्धा छान वाटते लागते ही, एकदम रसरशीत आहे. सगळा पाक जो आहे तो मुरलेला आहे त्यांच्यामध्ये. आणि दुसरीसुद्धा दाखवते, तरीसुद्धा सेम तशीच झालेली आहे. तोंडात टाकताच विरघळेल इतक्या छान अशा झालेल्या आहेत आपल्या. तर तुमच्याकडे काजू, बदाम, पिस्ता जे ड्राय फ्रूट्स असेल ते तुम्ही टाकू शकता. टाकले चालतं, नाही टाकलं तरीसुद्धा चालतं, तसंच खाल्लं तरी पण. मी शोसाठी टाकते वरून. तर बघू शकता कशा झाल्या मला नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. मस्त रसरशीत बालुशाही.
तर मस्त रस भरलेला आहे यामध्ये. तर चला आपण भेटूया पुढच्या अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.